मी सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे, पोलीस स्टेशन किनगाव. आज मी अ, पोलीस स्टेशन किनगाव येथे हजर असताना दुपारी तीन वाजताच्या सुमारास मौजे उजना येथून एक अ, फोनवर माहिती मिळाली की अम, उजना शेत शिवारामध्ये एक अ, विलास परतवाघ नावाचा व्यक्ती मरण मरण पावलेला आहे आणि त्याचं प्रेत शेतामध्ये पडलेलं आहे. त्या माहितीची स्टेशन डायरी नोंद करून आम्ही लागलीच अ, उजना इथे गेलो असता त्या ठिकाणी दिसत्या परिस्थितीचा दोन शासकीय पंचासमक्ष पंचनामा केला. त्यावरून असं दिसून आलं की त्या ठिकाणी अनिल स्वामी नावाच्या व्यक्तीने त्याच्या ऊसाच्या शेताला एक तारेचं कंपाऊंड केलं होतं आणि त्याच्यामध्ये करंट लावला होता आणि तो करंट लागल्यामुळं विलास परतवाघ नावाचा व्यक्ती ते शेतामध्ये काम करायला गेला असता त्या तारेला चिटकून मरण पावलेला आहे. परंतु त्या शेतकऱ्याने ती तार आम्ही जाण्यापूर्वीच अ, काढून अ, लपवून ठेवली होती पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीनं. आणि एकंदरीत दिसत्या परिस्थितीहून आणि या जो मयत आहे विलास परतवाघ यांचा भाऊ सोमनाथ पंढरी परतवाघ यांनी पोलीस स्टेशनला सदर घटनेची सविस्तर तक्रार दिलेली आहे आणि त्या तक्रारीवरून अनिल स्वामी यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलम एकशे पाच, दोनशे अडोतीस अन्वये सदोष मनुष्यवध आणि त्याचा पुरावा नष्ट करणे या कलमान्वये गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत.